I S O द्वारा प्रमाणित महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस डॉट लाईव्ह. पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीने विविध लोकहितांच्या मागण्यासाठी अकलूज नगरपरिषदेचे मुख्याधिकारी दयानंद गोरे यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनाचे नेतृत्व महाराष्ट्र युवक प्रदेशाध्यक्ष सोमनाथ भोसले यांनी केले.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर वन न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News चौबीस.
सध्या वाढत्या उन्हामुळे नगरपरिषदेअंतर्गत रस्त्यावर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना दुपारी बारा ते चार या वेळेत उन्हात काम करायला लावू नये. पंचवटी भागातील पाणी टंचाई त्वरित सोडवावी. कॉन्क्रीट रस्ते व गटारी बांधाव्यात. टेलिफोन टॉवरजवळ व ब्लड बँकेच्या मागील महिला स्वच्छतागृह नव्याने बांधावे. काटेरी झाडे व कचरा त्वरित हटवावा. प्रतापसिंह चौक ते ब्लड बँक मार्गावरील मुख्य गटारीचे काम त्वरित पूर्ण करावे. माझी वसुंधरा अभियानांतर्गत अकलूज परिसराचे सुशोभीकरण करावे, अशा विविध मागण्या निवेदनातून मांडण्यात आल्या. निवेदनाद्वारे जर मागण्या लवकरच पूर्ण झाल्या नाहीत तर मंगळवार दिनांक वीस मे रोजी मुख्याधिकाऱ्यांच्या कार्यालयासमोर धरणे आंदोलन व बोंबाबोंब आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे. यावेळी मुख्याधिकारी दयानंद गोरे यांनी मागण्यांचा सकारात्मक विचार करून लवकरात लवकर त्या मार्गी लावण्याचे आश्वासन दिले. यावेळी पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे शहराध्यक्ष शिवाजी खडतरे, तालुका सरचिटणीस दयानंद कांबळे, तालुका संपर्क प्रमुख राजू बागवान, सहसंपर्क प्रमुख रोहिदास तोरणे, तालुका युवक संघटक विकी लोंढे, माळशिरस तालुका महिला आघाडी अध्यक्षा स्वातीताई धाईंजे, अकलूज शहर कार्याध्यक्ष शहाजी खडतरे, अशोक कोळी, अकलूज शहर उपाध्यक्ष सुवर्णा पांचाळ, चांदणे मॅडम आणि इतर पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीससाठी पुणे जिल्हा महिला प्रतिनिधी पल्लवी गडदे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.